नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. आपल्या वधूवर सूचक केंद्राच्या मार्फत आजपर्यंत अनेक मुला मुलींचे लग्न जमतात, पण आम्हाला खरा आनंद तेव्हाच होतो ज्यावेळेस आपल्या विवाह केंद्रामार्फत ज्यांचं लग्न जमलेलं आहे त्यांचा ज्यावेळेस फोन येतो किंवा त्यांचा ज्यावेळेस मेसेज येतो ना की तुमच्या विवाह केंद्रामार्फत आमचं लग्न जमलेलं आहे. कारण बऱ्याच जणांच्या मनात एक शंका असते की आपल्या ह्या विवाह केंद्रामार्फत जर का लग्न जमलं तर आपल्याला अजून काय ॲडिशनल हे पैसे मागतील का, हा बऱ्याच जणांना याबाबत शंका असते, कारण काही जणांची कामाची पद्धत तशी आहे. पण आपल्या विवाह केंद्रामार्फत नावनोंदणी करताना सुरुवातीला आपण फी घेतो, तेवढीच फी तुम्हाला भरावी लागते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या विवाह केंद्राच्या मार्फत लग्न जमल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा एकही रुपया वेगळे द्यावे लागत नाहीत. त्यामुळे विनंती आहे, कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यांचा मेसेज काय आलेला आहे तो सुद्धा बारकाईने ऐका. त्यामधून सुद्धा मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट आहे ती सांगणार आहे. त्यांचा मेसेज काय आलेला आहे ना तर तो आपण पाहूयात. त्या मुलीबरोबर लग्न ठरलं आहे माझं, म्हणून तिचा आणि माझा दोघांचा आपण बायोडाटा ग्रुपमध्ये सेंड करू नका. आपण व्हॉट्सअपचा ग्रुप केलेला आहे, ज्यावेळेस तुम्ही नावनोंदणी करता त्यावेळेस तुम्हाला आपल्या रजिस्टर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड केलं जातं. तसेच तुम्ही जर का ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला आपली वेबसाईटवरती सुद्धा प्रोफाईल्स पाहायला मिळतात. आपण नावनोंदणी केल्यानंतर तुमचे जे बायोडाटा फोटो असतात ते आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पाठवत असतो आणि ग्रुपवरती सुद्धा आम्ही शंभर टक्के तुमची प्रायव्हसी मेंटेन करतो. तुमचा फोन नंबर कुठेही शेअर केला जात नाही. ज्यावेळेस तुमच्या अपेक्षेनुसार स्थळं असतात त्याच वेळेस तुमचा मोबाईल नंबर हा दिला जातो. त्यामुळे तुम्हाला आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी केल्यानंतर अनावश्यक फोनचा त्रास हा अजिबात होत नाही. हे सर्वात महत्त्वाची ही एक गोष्ट आहे आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणी करण्यामागील. त्यांचा त्यानंतर अजून एक मेसेज आला आहे, आणि thank you, तुमच्या संस्थेकडून खूप चांगलं स्थळ मिळालं, असंच तुमचा प्रयत्न चालू राहू दे आणि तुमचा संस्थेचं नाव मोठं होत जाऊ दे, thank you so much. तर हे जे वाक्य मी आत्ता वाचलं ना त्यातलं सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे ना ती म्हणजे की असंच तुमचा प्रयत्न चालू राहू दे. हेच मला सांगायचं आहे या मेसेजमधून. कारण आपलं जे विवाह केंद्र आहे ना ते शंभर टक्के लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न आम्ही करतो. कारण बरीच जण नावनोंदणी करताना आम्हाला विचारतात, सर तुमची फी किती आहे, तर एवढी एवढी फी आहे, आम्ही एक वेळेस तुम्हाला याच्यापेक्षा दुप्पट पैसे देऊ किंवा एवढे पैसे देऊ, पण तुम्ही लग्न जुळण्याची गॅरंटी काय घेता. तर मी या सर्व लोकांना एक सांगू इच्छितो की लग्न ही कुठलीही वस्तू नाहीये, आपण वस्तूची गॅरंटी देऊ शकतो. लग्नामध्ये लोक इन्व्हॉल्व असतात, लोकांचे इमोशन्स इन्व्हॉल्व असतात, पत्रिका इन्व्हॉल्व असते, अनेक गोष्टी इन्व्हॉल्व असतात, पसंती इन्व्हॉल्व असते. त्यामुळे त्या गोष्टीची गॅरंटी कुठलाही एक व्यक्ती घेऊ शकत नाही. आम्ही एका गोष्टीची गॅरंटी घेतो की आम्ही नावनोंदणी करताना ज्या गोष्टी सांगतो त्यानुसार तुम्हाला स्थळे पाहायला मिळतात आणि जिथे जिथे गरज भासेल तिथे आमची तुम्हाला नक्कीच मदत ही होते.